महाराष्ट्रातील मुलांमध्ये स्ट्रेंथ असून अशा मुलांना योग्य प्रशिक्षण दिलं तर ते मल्लखांब खेळात भारताचं नाव नक्कीच उंचावेल, अशी आशा पद्मश्री पुरस्कार विजेते मल्लखांबचे पितामह उदय देशपांडे यांनी म्हटलंय. केंद्र सरकारकडून पद्मश्री पुरस्काराची घोषणा झाल्यानंतर ते एका कार्यक्रमासाठी नाशिकला आले होते. मल्लखांब खेळाचे प्रशिक्षक उदय देशपांडे यांची पद्मश्री पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. मल्लखांबचे पितामह म्हणून प्रसिद्ध असलेले उदय देशपांडे यांनी या खेळाला जागतिक स्तरावर लोकप्रिय करण्यासाठी अथक परिश्रम घेतले. केंद्र सरकारनं गुरुवारी पद्म पुरस्कारांची घोषणा केली. यावेळी एकशे बत्तीस मान्यवरांना पद्म पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. यापैकी पाच जणांना पद्मविभूषण, सतरा जणांना पद्मभूषण आणि एकशे दहा जणांना पद्मश्रीनं सन्मानित केलं जाणार आहे. उदय देशपांडे यांनी आत्तापर्यंत पन्नास देशातील पाच हजारांहून अधिक खेळाडूंना प्रशिक्षण दिले आहे. त्यांनी मल्लखांबची ओळख आदिवासी, अनाथ, अपंग, महिला, ज्येष्ठ नागरिक आदी घटकांना करून दिली. उदय देशपांडे यांनी या खेळाच्या नियमांचे एक पुस्तकही तयार केले आहे. या खेळातील त्यांच्या अतुलनीय योगदानाबद्दल त्यांना वयाच्या सत्तराव्या वर्षी पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले आहे. जागतिक मल्लखांब महासंघाचे संचालक म्हणूनही त्यांनी या खेळाला आंतरराष्ट्रीय स्तरावर लोकप्रिय करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. उदय देशपांडे हे नाशिकला आले असता यशवंत व्यायामशाळेचे प्रशिक्षक यशवंत जाधव, पंकज कडलक, संतोष भालेराव, ऋषिकेश ठाकूर आदींनी शाल, श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान केला. ज्याप्रमाणे मध्य प्रदेश सरकारनं मल्लखांब खेळाला राज्याचा खेळ म्हणून दर्जा दिलाय, त्याचप्रमाणे महाराष्ट्र सरकारनं मल्लखांब खेळण्यासाठी प्रचार आणि प्रसार करावा, असे देशपांडे यांनी म्हटलंय.
नाही, ही खूप चांगली गोष्ट आहे, मनाला समाधान देणारी आहे की आपल्या भारतामध्ये जन्माला आलेला एक अस्सल मराठमोळा पारंपरिक व्यायाम प्रकार आणि त्यालाच केंद्र शासनाने पद्मश्री पुरस्कार बहाल केलेला आहे. हे माझं वैयक्तिक काय अचिव्हमेंट आहे किंवा वैयक्तिक कार्य नाही आहे. हे मलखांब क्षेत्रामध्ये काम करणारे इतकी वर्ष भारताच्या वेगवेगळ्या भागामध्ये, महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये काम करणाऱ्या मंडळी त्यांच्या पाठीवर दिलेली शाबासकी आहे. आणि मलखांबापुढे अजूनसुद्धा खूप मोठी आव्हानं आहेत. आज आशियाई क्रीडा स्पर्धांमध्ये मलखांब गेला पाहिजे, कॉमनवेल्थमध्ये गेला पाहिजे, ऑलिम्पिकमध्ये गेला पाहिजे. हे करण्यासाठी शासनाचं मोलाचं सहकार्य हे खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आणि कमीत कमी वेळामध्ये शरीराच्या प्रत्येक भागाला जास्तीत जास्त व्यायाम देणारा मलखांबासारखा एतद्देशीय प्रकार दुसरा कुठलाही नाही आहे. इवन आता तो एक फास्टेस्ट ग्रोईंग ट्रॅडिशनल स्पोर्ट म्हणून ओळखला जातो आणि केवळ महाराष्ट्रातच नव्हे, भारतातच नव्हे, तर भारताच्या बाहेरसुद्धा जवळजवळ पन्नास देशांमध्ये आज मलखांब जाऊन पोचलेला आहे. त्याच्या दोन विश्व अजिंक्यपद स्पर्धा झालेल्या आहेत. त्यामुळे एक बलवान, सुदृढ भारत, सशक्त भारत, समर्थ भारत जर बनवायचा असेल तर मलखांबाशिवाय पर्याय नाही आहे. माझी खूप इच्छा आहे की आज मलखांबातलं जे टॅलेंट आहे, पोटेन्शियल आहे, ते महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. विशेषतः आदिवासी, वनवासी भागामध्ये आज खूप तरुण आहेत की ज्यांच्यामध्ये काटकपणा आहे, चि चिवटपणा आहे, फ्लेक्सिबिलिटी आहे, स्ट्रेंथ आहे, मैलोनमैल ते चालत जातात. अशा मुलांना हुडकून त्यांना जर मलखांबाचं प्रशिक्षण दिलं तर ते नक्कीच भारताचं नाव बाकीच्या खेळांमध्ये सुद्धा वरती काढतील. कारण मलखांबामुळे सगळ्या खेळांना जे पूरक गुण असतात ते जास्ती चांगल्या प्रकारे डेव्हलप होतात. तसंच strength, stamina, speed, endurance, flexibility, neuromuscular coordination, confidence, courage या सगळ्या गोष्टी एका खांबावरती किंवा एका दोरीवरती तयार होतात. आपण जिममध्ये जातो तेव्हा वेगवेगळी आयुधं असतात की काफ मसलसाठी वेगळे आयुध असतं, कमरेच्या व्यायामासाठी वेगळं असतं, थाय मसलसाठी वेगळं असतं किंवा बायसेप ट्रायसेपसाठी वेगळं मशीन असतं. इकडे काही नाही, एक लाकडी खांब किंवा एक दोरी, पण शरीराच्या प्रत्येक भागाला कमीत कमी वेळात जास्तीत जास्त व्यायाम त्याच्यामुळे दिला जातो. आणि एवढंच नव्हे तर पचन संस्था, श्वसन संस्था, रुधिराभिसरण संस्था या अंतर्गत संस्थांनासुद्धा उत्कृष्ट व्यायाम होतो आणि त्यामुळे शरीराची रोगप्रतिकारक क्षमता वाढते. आपण पाहिलं की करोनासारख्या वैश्विक महामारीमध्ये आपल्याकडे खूप पैसा असेल, आपल्याकडे खूप माणसं कामाला असतील, आपल्याकडे खूप गडगंज संपत्ती असेल किंवा अगदी आपण उच्च विद्याविभूषित असो, पण एक छोटासा विषाणू आपल्या शरीरात गेल्यानंतर या सगळ्या गोष्टींचा काही उपयोग होत नसतो. केवळ आपल्या शरीराची जी रोगप्रतिकारक क्षमता असते तीच महत्त्वाची ठरते आणि ती मलखांबामुळे वाढवली जाते. आणि म्हणून मलखांबाचा जास्तीत जास्त प्रसार आणि प्रचार व्हायला पाहिजे. याच्यासाठी शासनाने पुढाकार घ्यायला पाहिजे. मलखांबाच्या प्रशिक्षकांचे प्रशिक्षण वर्ग म्हणजे त्याच्यातून चांगले प्रशिक्षक तयार होतील. कारण आज इतिहास, भूगोल किंवा नागरिकशास्त्र किंवा भाषा, गणित, सायन्स याचा शिक्षक जर चांगला नसेल तर काय होईल, फार तर विद्यार्थ्याला कमी मार्क मिळतील. पण जर मलखांबाचा शिक्षक चांगला नसेल तर मुलगा हातापायावर पडण्याची आणि फ्रॅक्चर होण्याची शक्यता जास्त आहे. आणि म्हणून चांगले शिक्षक तयार करण्याची खूप गरज आहे. त्याप्रमाणे मलखांबाची नियमपुस्तिका केली आहे, त्याचे पंचवर्ग आणि त्यातून स्पर्धा सगळ्या ठिकाणी वाढायला पाहिजेत आणि मग मलखांबाला खूप आणखीन चांगले दिवस येतील असं मला वाटतं.
मल्लखांबची सुरुवात साधारण दोनशे वर्षांपूर्वी नाशिकच्या कोठुरे गावातील बाळभट्ट दादा देवधर यांनी सप्तशृंगी गडावर सुरुवात केली. नाशिक ही मल्लखांबची जन्मभूमी आहे. नाशिकमध्ये सुरू झालेला हा खेळ आंतरराष्ट्रीय स्तरावर जाऊन पोहोचलाय. ही नाशिककरांसाठी अभिमानाची बाब म्हणता येईल. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.